तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी हजारो भारतीय विद्यार्थी आपलं डॉक्टर बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी थेट इराणला जातात. पण का? मुळात भारतात इतक्या वैद्यकीय महाविद्यालय असताना हे विद्यार्थी का निवडतात इराणसारखा देश? आणि आता इराण इस्रायल संघर्षामुळे तिथे अडकलेले दीड हजार भारतीय विद्यार्थी काय परिस्थितीला तोंड देत आहेत, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, iran आणि इस्रायलमधील संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललाय. दोन्ही देश एकमेकांवर मिसाईल, बॉम्ब गोळ्यांच्या माध्यमातून मोठमोठे हल्ले करत आहे. या दोन देशातील युद्धाचा परिणाम संपूर्ण जगावर होताना दिसतोय. एवढाच नाही तर इस्रायल आता थेट इराणच्या पायाभूत सुविधांना लक्ष्य करत आहे. त्यामुळे इराणमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या चिंता आता वाढल्या आहेत. इराणमधील भारतीय नागरिकांमध्ये बहुतांश विद्यार्थी आहेत. इराणमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणारे भारतीय विद्यार्थी आता या परिस्थितीमुळे घाबरले. भारताने या युद्धग्रस्त भागातून त्यांना बाहेर काढण्याची व्यवस्था करावी अशी विनंती देखील ते करतात. असं बघायला गेलं तर भारतासमोर दुसऱ्यांदा हा परिस्थिती उद्भवली आहे. दोन हजार बावीस मध्ये रशिया युक्रेन युद्धामुळे युक्रेनमध्ये अडकलेल्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना भारताने सुरक्षितपणे भारतात आणलं होतं. मात्र आता असा प्रश्न उपस्थित होतोय की भारतात एवढे वैद्यकीय महाविद्यालय असताना भारतीय विद्यार्थी शिक्षणासाठी परदेशात का जातात आणि त्यासाठी इराणसारखा देश का निवडतात? तर परराष्ट्र मंत्रालयाने उपलब्ध केलेल्या आकडेवारीनुसार विशेषतः जम्मू आणि काश्मीरमधील विद्यार्थी वैद्यकीय शिक्षणासाठी इराणची निवड करतात. परराष्ट्र मंत्रालयाच्या विदेशात शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांच्या अंदाजे आकडेवारीनुसार दोन हजार बावीस मध्ये Tehran University of Medical Science, Shahid Beheshti University आणि इस्लामिक आझाद युनिव्हर्सिटी सारख्या संस्थांमध्ये सुमारे दोन हजार पन्नास विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. त्यातील बहुतेक विद्यार्थी आहेत ते वैद्यकीय शिक्षणासाठी गेले होते. एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांच्या मते तेहरान विद्यापीठातील एकशे चाळीस वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसह सुमारे एक हजार पाचशे पंच्याण्णव विद्यार्थी सध्या इराणमध्ये अडकलेत. तज्ज्ञांनी इराणची निवड करणारे कारण स्पष्ट केले. त्यांच्या मते हे विद्यार्थी अनेक कारणांमुळे वैद्यकीय शिक्षणासाठी इराणची निवड करतात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतातील मर्यादित वैद्यकीय जागांसाठी असणारी स्पर्धा. उदाहरण द्यायचंच झाल्यास भारतात जवळजवळ तेवीस लाख विद्यार्थी नीट यू जी परीक्षेला बसतात आणि ही संख्या संपूर्ण भारतातील एक पूर्णांक एक लाख एम बी बी एस जागांसाठी असते. विचारात घेतल्यास तुम्हाला फरक दिसून येईल. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याचा पर्याय निवडावा लागतो. त्या व्यतिरिक्त सरकारी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये फक्त पंचावन्न हजार जागा आहेत. या महाविद्यालयांमधील शिकवणी फी मध्यमवर्गीय कुटुंबांच्या आवाक्यात आहे. खाजगी विद्यापीठांमधील उरलेल्या जागांसाठी शिकवणी फी खूप जास्त आहे आणि बहुतेक कुटुंबांना ते परवडत नाही. इराणची निवड करण्याचं आणखीन एक कारण आहे, ते म्हणजे तिथल्या अभ्यासक्रमांची परवडणारी शिकवणी fee. Tehran University of Medical Science आणि Isfahan University of Medical Science सारख्या विद्यापीठांमधील शिकवणी फी युरोप किंवा अमेरिकेतील विद्यापीठांच्या तुलनेत लक्षणीयरित्या कमी आहे. इराणमध्ये राहण्याचा खर्च देखील परवडणार आहे. हा खर्च मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांना परवडणारा असतो. काही शैक्षणिक तज्ज्ञांनी हे देखील सांगितलंय की सुरुवातीला एम बी बी एस पदवीसाठी बांगलादेशची निवड करणारे अनेक भारतीय आता राहणीमानाच्या खर्चामुळे आणि अभ्यासक्रमामुळे इराणचा पर्याय निवडतायत. एज्युकेशन झोनच्या व्यवस्थापकीय संचालक आदिल शेख यांनी इकॉनॉमिक टाइम्सला सांगितलंय की शिष्यवृत्ती लक्षात घेऊन शिकवणी आणि राहण्याचा खर्च बांगलादेशमध्ये चाळीस लाख रुपयांच्या जवळ आहे. मात्र हाच खर्च इराणमध्ये पाच वर्षांच्या एम बी बी एस अभ्यासक्रमासाठी चौदा ते पंधरा लाख रुपयांपेक्षा पण कमी आहे. एवढंच नाही तर iran विद्यार्थ्यांना अनेक शिष्यवृत्ती देतं, त्यामुळे भारतीय विद्यार्थी इराणकडे आकर्षित होतात. खर्चाव्यतिरिक्त आधुनिक पायाभूत सुविधा, अभ्यासक्रम आणि लवकर मिळणारं क्लिनिकल एक्सपोजर यासारख्या घटकांमुळे भारतीय विद्यार्थी इराणी वैद्यकीय विद्यापीठांकडे आकर्षित होत आहेत. इराणमधील वैद्यकीय विद्यापीठांना भारताच्या राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाने म्हणजेच एन एम सीने मान्यता दिली आहे. त्यामुळेच या विद्यापीठांमधून पदवीधर झालेले भारतीय विद्यार्थी एफ एम जी ई ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर भारतात वैद्यकीय प्रॅक्टिस करण्यास पात्र ठरतात. या व्यतिरिक्त अनेक इराणी विद्यापीठं वर्ल्ड डायरेक्टरी ऑफ मेडिकल स्कूल्समध्ये देखील समाविष्ट आहेत. वैद्यकीय शिक्षणासाठी इतरही पर्याय. भारतीय विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण घ्यायचे असल्यास iran हा एकमेव पर्याय नाहीये. युक्रेन हे भारतीयांसाठी आणखीन एक लोकप्रिय ठिकाण आहे. दोन हजार बावीस मध्ये जवळजवळ वीस हजार विद्यार्थ्यांनी वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी सुमारे तीस युक्रेनियन विद्यापीठांमध्ये प्रवेश घेतला होता. शिक्षण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की स्वतः अभ्यासक्रम आणि वाजवी प्रमाणात चांगलं शिक्षण यामुळे युक्रेन हे तीन दशकांहून अधिक काळापासून भारतीयांसाठी वैद्यकशास्त्र, दंतचिकित्सा आणि नर्सिंगचा अभ्यास करण्याचा एक पसंतीचं ठिकाण आहे.
तेथील खर्चही फार कमी आहे. उदाहरणार्थ, सहा वर्षांच्या एम बी बी एस अभ्यासक्रमासाठी भारतीय विद्यार्थ्यांना युक्रेनमध्ये सुमारे पस्तीस हजार डॉलर्स भरावे लागतात. भारतात त्याच अभ्यासक्रमासाठी त्यांना या रकमेच्या किमान चार पट जास्त खर्च येईल. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की युक्रेनमध्ये मिळवलेल्या वैद्यकीय पदव्या जागतिक आरोग्य संघटना, युरोपियन परिषद आणि इतर जागतिक संस्थांसह जगभरात मान्यता प्राप्त आहेत. मात्र सद्यस्थितीत गेल्या शुक्रवारपासून इस्रायलने इराणवर हल्ले सुरू केल्याने इराणमध्ये चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी तिथे गेलेले हजारो भारतीय विद्यार्थी या संघर्षात अडकले गेलेत आणि हा संघर्ष वाढत असल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तेहरानमधील Islamic Azad University of Medical सायन्समधील M B B एसच्या तृतीय वर्षाच्या विद्यार्थिनी फातिमा खारखीने इकॉनॉमिक टाइम्सला सांगितलंय की आम्ही भीतीत जगतो, आमची रात्रीची झोप उडाली आहे आणि चिंता वाढते. आमच्या घरी कुटुंबही तितकंच चिंतेत आहे. प्राप्त माहितीनुसार भारतातील सुमार दीड हजार विद्यार्थी सध्या इराणमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत आहेत आणि ते तिकडे अडकलेत. अर्थात अडकलेल्या विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम भारतीय दूतावास करतंय. काही विद्यार्थ्यांना अर्मेनिया सीमेवरून भारतात आणलं जात आहे. पण या सगळ्यावरून तुमच्या मनात असा प्रश्न नाही उपस्थित होत का, जर आपल्या भारतात अधिक जागा उपलब्ध झाल्या, त्याचबरोबर वैज्ञानिक शिक्षणाच्या फी देखील कमी झाल्या, तर भारतीय विद्यार्थी परदेशात का जातील? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.